प्रमाणे करायला सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे सात कलमी कार्यक्रम स्टेटकडून प्रत्येक विभागाला ऑलरेडी आलेला आहे, पण त्यामध्ये नगर विकास विभाग त्यांच्या वतीने, इतर विभाग त्यांच्या वतीने आणि त्याच धर्तीवर सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकांनी त्यांच्या वतीने एक दोन नवीन कार्यक्रम या कृती आराखड्यामध्ये अजून आपण समाविष्ट केलेले आहेत. त्यापैकी जे आपला सर्वात महत्वाकांक्षी कार्यक्रम आहे तो आहे की शंभर खुले भूखंड शंभर दिवसात विकसित करणे. त्यामध्ये एक प्रतिस्पर्धाचे आपण आयोजन करतोय, त्याची रूपरेषा मला अपेक्षा आहे की आपण सगळ्यांना थोडक्यात दोन चार दिवसापूर्वीच पाठवली होती. तरी पण आपल्या सगळ्यांच्या मार्फत जे आपले खूप चांगले स्वयंसेवी संस्था आहे, व्यक्ती आहे, संघटना आहे, संस्था आहे, जे पण इच्छुक आहे, पर्यावरण प्रेमी आहे किंवा आपला शहरप्रेमी आहे, अशा कुठल्याही प्रकारचे जे लोक आहेत त्यांनी या प्रतिस्पर्धामध्ये प्रतियोगितामध्ये सहभागी व्हावा त्यासाठी आपण आजची प्रेस कॉन्फरन्सचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये लोकांना प्रोत्साहन मिळावा म्हणून आपण खूप चांगली बक्षिसाच्या पण नेमणूक केलेली आहे. आपण सगळ्यांना माहीतच आहे की पहिला बक्षीस पाच लाख रुपयाचा आहे, दुसरा बक्षीस दोन लाख रुपयाचा आहे, तिसरा एक लाख रुपयाचा आहे आणि उत्तेजनार्थ दोन पन्नास हजाराचे आणि एक विशेष पारितोषिक म्हणून पंचवीस हजार असे एकूण नऊ लाख पंचवीस हजारचे बक्षीस महानगरपालिकेच्या वतीने या उपक्रमामध्ये संबंधित जे संस्था असतील किंवा व्यक्ती असतील किंवा संघटना असतील जे याच्यामध्ये सहभागी होऊन त्या गुणाकारप्रमाणे जे विजेता घोषित होणार आहे त्यांना हा उपक्रम दिला जाणार आहे. खऱ्या अर्थाने जे लोक याच्यात सहभागी होणार आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचे पारितोषिकची गरज नाही, कारण ते लोक शहरप्रेमी आणि सम-, सं-, निसर्गप्रेमी आहेत. तरी पण त्यांना त्यांच्या जे साहित्य सामग्री लागणार आहे किंवा त्याचं मनुष्यबळ जे लागणार आहे त्यासाठी थोडा प्रोत्साहन मिळावा म्हणून अशा प्रकारची बक्षिसे आपल्याकडनं याच्यामध्ये घोषित करण्यात आलेली आहे. आपण सगळ्यांना माहीत आहे की ही हा कार्यक्रम आपण सव्वीस जानेवारी रोजी आपण याचा अनाऊन्स केला होता आणि याची अर्ज घेण्याची आणि अर्ज सादर करण्याची कालावधी दहा फेब्रुवारीपर्यंतची आहे. पंधरा फेब्रुवारीपर्यंत अंतिम यादी करून प्रस-, प्रसिद्ध करण्यात येणार आहे. कामगिरी पूर्ण करण्याची तारीख जवळजवळ साठ, साठ दिवस म्हणून एक दहा एप्रिलपर्यंत आहे आणि पंधरा एप्रिल रोजी महाराष्ट्र शासनाच्या शंभर दिवसीय कृती आराखड्याची वेळ संपत असल्यामुळे पंधरा एप्रिलला आपण याचे पारितोषिक आणि विजेत्याच्या घोषणा आपण करणार आहोत. यामध्ये जवळजवळ बावीस प्रकारचे आपण निकष ठेवलेले आहे. प्रत्येकाच्या लेंथप्रमाणे, साईजप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे गुणाकार लोकांना दिले जाणार आहे. त्या अवॉर्डमध्ये जे गुणाकार करणारी समिती आहे त्यामध्ये काही शासकीय आणि काही अशासकीय सदस्याचाही समावेश करण्यात आलेला आहे. माझी सगळ्यांना खूप नम्र विनंती आहे की जे लोक नेहमी माझ्याकडे येत असतात किंवा महानगरपालिकेत येत असतात की आम्हाला एखादा भूखंड ओपन स्पेस विकसित करण्याची संधी द्या, ते आम्ही आपला स्वखर्चाने करायला तयार आहोत. त्या प्रकारची खूप चांगली संधी यावेळी देण्यात दिली जाणार आहे. जवळजवळ शंभर भूखंडाची यादीही या उपक्रमामध्ये आमच्याकडनं तयार करण्यात आलेली आहे. जास्तीत जास्त विस्तारित भाग घेण्याचा प्रयत्न आहे, जेणेकरून विस्तारित भागात जे विकसित विकास कमी झालेला आहे तो जास्तीत जास्त पद्धतीने व्हावा. आणि आतापर्यंतची माहिती जी माझ्याकडे आहे त्याप्रमाणे जवळजवळ तीस व्यक्ती, संघटना, संस्थेंनी याबद्दलची माहिती आमच्याकडे घेतली आणि जवळजवळ वीस आतापर्यंतची अर्ज लोक घेऊन गेलेले आहेत. पण मला खात्री आहे की आजची ही प्रेस कॉन्फरन्स नंतर बरेचसे लोक अजून महानगरपालिकेत येतील. या उपक्रम महानगरपालिकेच्या मालमत्ता व्यवस्थापन विभागाकडून राबविण्यात येत आहे. तर ज्यांनाही अतिरिक्त आणि अजून माहिती पाहिजे तर त्यांनी त्वरित महानगरपालिकेच्या मालमत्ता विभागाशी संपर्क साधावा आणि या उपक्रमामध्ये सहभागी होऊन शहरासाठी काहीतरी चांगला करा आणि महानगरपालिकेचा उपक्रम यशस्वी करा, हीच सांगू इच्छितो.